काय आपलं?
अंकुश हरिभाऊ जगताप.
आपला काय व्यवसाय?
आपलं शिंग नक्या करणे.
शिंगा आणि नख्या करता तुम्ही?
हो.
बर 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 बर. एका गायचे जर शिंग चांगली बनवायची असतील तर किती घेता?
200 रुपये गायचं.
एका गायला?
या गायला.
मग शिंग किती मोठी असू देत, काय असू देत?
हा, किती किती मोठे बैल असला तर 600 रुपये जोडी.
बैल असला तर 600 रुपयाला जोडी.
हा.
आणि नक्याचं कसं असतंय?
नक्या 300 रुपये कसल्या असल्या ते बे.
चारही नक्या 300 रुपयाला करून देणार.
चार नक्या 300 रुपये करून.
म्हणजे व्यवस्थित शेप देणार त्याला?
सगळं शेप बीप सगळं.
सगळं शेप बीप सगळं. बरं, किती वेळ लागतो ह्याला एका गायचं पूर्ण करायला शिंग?
5-6 मिनिट लागतात.
5-6 मिनिटात होऊन जात आहे.
हो.
बरं बरं. गायला काय हे होत नाही ना त्याच्यामुळे काय?
काहीच नाही.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा. राशीनच्या बाजारात असता तुम्ही?
हो, राशीनच्या बाजारात.
दुसऱ्या कोणत्या बाजारात असताय?
काष्टीन बारामती.
काष्टी आणि बारामती.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा कुणाला जर शिंग तासायचे असतील तर. घरी जाऊन पण करता का?
हो, घरी जाऊन पण करतो.
नंबर सांगा तुमचा.
8080819880.
चालेल चालेल, धन्यवाद. आमच्या शेतकरी बांधवांनी जर काय तुम्हाला शिंगासाठी ऑर्डर दिली तर घरी जाऊन करणार?
हो, घरी जाऊन करणार.
चालेल चालेल. किती किती किलोमीटरच्या आसपास जाता तुम्ही इथून राशीनपासून?
100 किलोमीटर आसपास.
100 किलोमीटर. फक्त जनावर जास्त पाहिजेत.
जनावर जास्त पाहिजे.
बरं बरं, चालेल, धन्यवाद. हा, ओके.